कदाचित जरांगेंना वाटलं असेल की बा आता पंधरा तारखेला येणारच आहे, तर मराठा आर आरक्षण वेगळं मिळणारच आहे, तर आपण दहा तारखे दहा तारखेलाच उपोषणाला बसावं, म्हणजे मग थोडं श्रेयसुद्धा मिळू शकतं. तर ती त्यांची समज काही चुकीची नाही आहे. किंवा दहा तारखेला आपण बसलो, पंधरा तारखेला आरक्षण मिळालं की परत दुसरा गुलाल आणखीन परत आपल्याला उधळता येईल. परंतु ते काम पूर्ण नाही झालं आणि ते आणखी पाच सात दिवस पुढे गेलेलं आहे. त्यामुळे आता त्यांच्या तब्येतीचा प्रश्न निर्माण झाला आणि ते आता मग शिव्याच द्यायला लागले, म्हणजे मुख्यमंत्र्यांना, दोन उपमुख्यमंत्र्यांनी मला, आणि ते पण आईवरून शिव्या देत आहेत. गल्लीतले लोक शिव्या देतात ना, तशा शिव्या त्या तुमच्या चॅनलने सुद्धा दाखवल्या. तिथे असलेले जे काय divisional commissioner, S P, collector ह्या सगळ्यांना तुम्ही भडखाऊ आहात, भडखाऊ असं सुद्धा त्यांना ते म्हणाले. हे सुद्धा तुमच्या लोकांनी दाखवलं. तर त्यांनी असा त्रागा करून घेण्यापेक्षा असं शांत बसावं. काय मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो आहे कायदा आम्ही पास करतो आहोत, तर कुणाला शिव्या देऊन काय आणि आता आणखीन भानगडी करून काय फायदा आहे?